उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी जागर जनस्थान. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
गंगापूर गावातील शिवाजीनगर शिवतीर्थ कॉलनी येथे झाड अंगावर पडल्यामुळे मोटारसायकल चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना दिनांक सव्वीस जून रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तुषार रघुनाथ पवार, वय वर्ष चाळीस, राहणार गंगा माळुंगी, सुभाषनगर, राजवाडा हे त्याच्या मोटारसायकलवर कामावरून घरी जात असताना शिवाजीनगर येथील शिवतीर्थ कॉलनी येथे अचानक त्यांच्या अंगावर मोठं झाड कोसळलं. त्यांच्या डोक्याला, छातीला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनास्थळी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन झाड बाजूला केलंय. या घटनेमुळे परिसरामध्ये आणि नातेवाईकांमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. वाहतुकीला अडचण निर्माण होणाऱ्या झाडांची तसेच रस्त्यावरील पुरातन झाडे महानगरपालिकेने काढून घ्यावी अशी मागणी युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन केली आहे. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
या ठिकाणी अ, एक अ, मुलावरती झाड कोसळलेलं आहे, काय सांगणार तुम्ही?
आज आपल्या छत्रपती शिवाजीनगर सातपूर या ठिकाणी गंगामाळुंगीचा राहणारा युवक तुषार रघुनाथ पवार याचं झाड पडून अतिशय दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडली आहे. मी nashik महानगरपालिकेचे आयुक्त साहेब आणि प्रशासनाला विनंती करेन तर गेल्या अनेक दिवसापासून अशी मागणी होत आहे का जे झाडं जुने झालेले आहे, गुलमोहरची झाडं असतील, अनेक प्रकार प्रकारची झाडं असतील, त्याची झाडं ठिसूळ झाले आहेत, दिसताना अतिशय मोठ्या प्रमाणात दिसतात, परंतु झाडं कधी कोसळतात. बघितलं असं आता मान्सून सुरू झालेला आहे, तर मी महापालिकेचे आयुक्त प्रशासनाला अशी विनंती करेल, मागे सुद्धा आमच्या इथे राहणारे छत्रपती शिवाजीनगर येथील पोपटराव सोनवणे यांच्या रिक्षावरती सुद्धा I T I call I T I signal इथे झाड पडलं होतं, त्यांचं पण जागेवरती मृत्यू झाला होता. परंतु उद्यान विभागाने आणि nashik महानगरपालिका प्रशासनाने कुठल्याही प्रकारची हलगर्जीपणा न करता जे झाडं जे खराब झालेले, जे ठिसूळ झाले त्याचं ऑडिट करून ते त्वरित काढून घ्यावे. आणि जे काही वृक्षप्रेमी असतील, तुम्हाला झाडं लावायची असतील तर तुम्ही अ-, अनेक ओपन स्पेस या ठिकाणी झाडं लावा, परंतु जेव्हा उच्च न्यायालय कुठल्या प्रकारचे आदेश देत असेल प्रशासनाला तर त्या ठिकाणी त्यांना काम करण्याचं तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे, जेणेकरून अशा दुर्दैवी घटना घडणार नाही. तुम्ही बघितलं असेल जी आज ते तुषारच्या भोवती जी घटना घडली आहे त्याचं पूर्ण कुटुंब त्या ठिकाणी पोरकं झालेलं आहे. मी पुन्हा एकदा सर्व प्रशासनाला विनंती करून उद्यापासून nashik शहरातले असे जे काही झाडं जे खराब अवस्था असेल ते काढून घेण्यासाठी विनंती करतो. यापुढे आपण अशी कुठली कारवाई केली नाही तर आम्ही जन आंदोलन त्या ठिकाणी राजीव गांधी भवन या ठिकाणी उभारू असा इशारा मी सर्व नाशिककरांच्या नागरिकांच्या वतीने देतो, भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने देतो, अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
भडगाव तालुक्यातील कजगाव येथे गेल्या अनेक वर्षांपासून कजगाव बसस्टँड परिसरामध्ये मुख्य चौकामध्ये ब्रेकर बसवण्याची मागणी सतत होत असल्यामुळे याकडे संबंधित अधिकारी दुर्लक्ष करत असल्यामुळे स्थानिक वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनीद्वारे अनेक वेळा बातमी प्रकाशित करून स्थानिक प्रशासन आणि नागरिकांच्या लक्षात आणून दिलं. त्वरित याची दखल भडगाव तालुका शिवसेना संघटक अनिल महाजन उर्फ भुराप्पा आणि समता परिषद तालुका अध्यक्ष भानुदास महाजन यांनी आणि सर्वपक्षीय नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि जनतेने याची दखल घेऊन गेल्या दहा दिवसांपूर्वी जळगाव जिल्हाधिकारी आणि भडगाव तहसीलदार, भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि संबंधित अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं होतं. या निवेदनामध्ये लेखी स्वरूपात सांगितलंय की येत्या पंधरा दिवसांमध्ये ब्रेकरचे काम पूर्ण न झाल्यास आम्ही लोकशाहीच्या मार्गाने रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा देखील यावेळी देण्यात आला होता. या सर्व गोष्टींची दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांनी कजगाव बसस्टँड परिसरामध्ये ब्रेकर टाकण्याच्या कामाला सुरुवात केली आहे. कजगाव बसस्टँड परिसरामध्ये ब्रेकर टाकल्यामुळे भरधाव येणारे वाहनाचा वेग कमी होऊन अपघाताचं प्रमाण देखील कमी होईल.
जळगाव चांदवड महामार्ग हा बीओटी तत्वावर सुरू असताना या रस्त्यात भडगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ कजगाव हे चार तालुक्याची मोठी बाजारपेठ असल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर रहदारी सुरू असते. या रहदारीमुळे अनेक अपघात झालेले आहेत. काही ग्रामस्थांनी व बाहेरील नागरिकांचे जीव देखील गमावं लागलेले आहेत. असे असताना कजगाव ग्रामपंचायतीचे संपूर्ण सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी तसेच ग्रामस्थांनी या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग व इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे निवेदन देखील दिले. तदनंतर आंदोलनाचा इशारा देखील दिला. असे असताना या संपूर्ण निवेदन व आंदोलनाच्या इशाऱ्याची सदर प्रशासनाने दखल घेत असता घेऊन सदर आज रोजी हे महामार्गाचं काम व ब्रेकरचं काम देखील प्रगतीपथावर सुरू आहे. तसेच या या कामाच्या या कामासंदर्भात पत्रकारांनी देखील, आमच्या कसगाव पत्रकारांनी देखील तशी भूमिका एक चांगली आणि ठोस मांडली. त्यामुळे देखील या कसगाव ग्रामस्थ व नागरिकांना या माध्यमातून न्याय मिळाला आणि या ब्रेकर झाल्यामुळे सदर नागरिकांचे घात अपघात होण्यास टाळेल व सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल. तसेच या कामासंदर्भात सुरू झालेल्या कामासंदर्भात प्रशासनाच्या प्रशासनाच्या सदर नागरिकांनी त्यांचे आभार देखील व्यक्त केले आहेत. सदर हे काम सुरू झाल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग व इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ग्रामस्थ व ग्रामपंचायतीने देखील आभार मानलेले आहेत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
nashikच्या बी डी भालेकर मैदान येथे शिक्षक मतदारसंघासाठी मतदान सुरू असताना केंद्राबाहेर मोठा राडा बघायला मिळाला. एका व्यक्तीला ठाकरे गटाच्या नेत्यांनी रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. त्याच्या बॅगमध्ये पाचशे रुपयांचे पाकिटं आढळून आली आहे. हा व्यक्ती मतदान करण्यासाठी आलेल्या शिक्षकांना पैसे वाटत असल्याचं ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आलंय. त्याच्यासोबत दोन महिला सुद्धा होत्या, परंतु त्यांनी तेथून पळ काढलाय. भद्रकाली पोलिसांनी त्याला दिनांक सव्वीस जून रोजी सव्वा पाच वाजता ताब्यात घेतलंय. तर पुढील तपास पोलीस करताय. गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik शहरात बदलत्या हवामानानुसार वेगवेगळ्या आजारांमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्ये डेंग्यू, मलेरियासह स्वाईन फ्लूच्या रुग्णसंख्येत लक्षणीय वाढ दिसून येते. डेंग्यू मलेरियाच्या साथीमध्ये nashikच्या nashik रोड, आनंदनगर, जगतापमळा या भागांमध्ये डेंग्यूच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. आरोग्याची काळजी आपणच घेणं गरजेचं आहे आणि आरोग्याचा काही प्रश्न असल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क करा. तसेच आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना घरी आल्यास सहकार्य करा, असं आवाहन महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी केलंय.
गृहशोभा सोसायटीमध्ये आम्हाला जसं कळलं की इथे संशयित डेंग्यू पेशंट आहे, आमच्या मलेरिया विभागाच्या फील्डच्या टीमच्या वतीने कारवाई करण्यासाठी आम्ही इथे आलो. इथे तपासणी केली असता पक्ष्यांना पिण्यासाठी जे पाणी ठेवलेलं असतं त्याच्यामध्ये आम्हाला डासांच्या अंड्या आणि आळ्या ह्या आढळून आल्या. तसेच आमच्या टीमला गच्चीवर पावसाचं पाणी काही ठिकाणी साचून आढळले साचलेलं आढळलं. त्याच्यामध्ये विशेष करून एक बादली होती जुनी भंगाराची, त्याच्यानंतर एक झाडे लावण्याची कु कुंडी होती जी भंगाराचीच होती, आणि दुसरं म्हणजे एक डब्बा होता. हे सगळ्या भंगार वस्तूमध्ये पावसाचं पाणी साचून तिथे डासांच्या अंडी अंडी आणि आळ्या तयार झाल्या होत्या. इथे ह्या सोसायटीमध्ये पुरी मॅडम यांना ताप आला होता आणि त्यां संशयित डेंग्यू म्हणून आम त्यां चौकशी करण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. तर हा डेंग्यू जो आजार आहे तो एडिस इजिप्टी नावाच्या मादीच्या डासाच्या चावण्यामुळे होतो. तर ह्याच्यासाठी हीच काळजी घ्यायला पाहिजे. पब्लिकनी, नागरिकांनी पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. त्यांच्या घरामध्ये जो फ्रीज आहे त्याच्या मागे पॅन असतो पांढऱ्या आणि काळ्या रंगाचा, त्याच्यामध्ये पाणी साचत असतं, ते वेळोवेळी आठवड्यातून एकदा तरी स्वच्छ साफ केलं पाहिजे. दुसरी गोष्ट असे की तुमच्या घरामध्ये जर कूलर असेल तर कूलर पण हे आठवड्यातून एकदा साफ केलं गेलं पाहिजे, म्हणजे त्याच्यातल्या जे काही डास उत्पत्ती आहे ती नष्ट होईल. तसंच आपल्या घरामध्ये जे बांबू ट्री आपण लावतो शोभेसाठी, त्याच्यामधले पाणी वेळोवेळी आठवड्यातून एकदा काढलं गेलं पाहिजे, साफ केलं गेलं पाहिजे. आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळला गेला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये ड्रम असेल, पाण्याचे साठे असतील, हे पण आठवड्यातून एकदा साफ करून कोरडे केले गेले पाहिजे.
पक्ष्यांचा.
त्याच्यानंतर जसं मी सांगितलं, जे आपण पा गच्चीवर म्हणा किंवा आपल्या गॅलरीमध्ये पक्ष्यांसाठी पाणी ठेवतो, ते पण आपण वेळोवेळी साफ केलं पाहिजे. आठवड्यातून एकदा ते कोरडं करून व्यवस्थित साफ केलं पाहिजे. त्या त्याच्यानंतर आपल्या घराच्या आजूबाजूला जर भंगार असेल तर ते पण आपण वेळोवेळी काढून टाकलं पाहिजे. त्याच्यामध्ये विशेष करून जर घराच्या आजूबाजूला टायर पडले असतील तर ते आपण वेळोवेळी त्याची विल्हेवाट लावली पाहिजे, घंटागाडी टाकले पाहिजे. आजूबाजूला भंगार साचू देऊ नका. पावसाचं पाणी, जे स्वच्छ पाणी आपल्या घराच्या आजूबाजूला साचत असेल तर त्याचा निचरा करा. पाणी साचू स्वच्छ पाणी साचू देऊ नका. आणि हा जो डास आहे हा स्वच्छ पाण्यात तयार होतो, म्हणून नागरिकांनी आपल्या घरामध्ये फ्रीज, कूलर.
तसेच डेंग्यू रुग्णांचा हॉटस्पॉट ठरलेल्या आनंदनगर भागातील रहिवाशांनी देखील आरोग्य अधिकाऱ्यांसमोर आपली कैफियत मांडली आहे.
आनंदनगरमध्ये सध्या डेंग्यूची जास्त साथ चालू आहे, कारण अ, जागजागी ड्रेनेज वगैरे अ, म्हणजे पाणी वाहत आहे ड्रेनेजचं आणि खड्डे वगैरे भरपूर भरलेले आहे पाण्यामुळे. त्यामुळे डास तयार होऊन आनंदनगरमध्ये डेंग्यूचे भरपूर अ, रुग्ण आढळलेले आहेत. त्यामुळे जास्त संसर्गजन्य रोग नाही आहे, डास चावल्यानंतरच होतो. आणि क नगरपालिकेचे कर्मचारी वेळोवेळी येत असतात, आम्ही त्यांना व्यवस्थित सहकार्य करतो, घरामध्ये पण एंट्री देतो, ते सर्व चेक वगैरे करून जातात.
बाकीच्यांनी बाकीच्यांनी.
आणि अ, मागच्या साईडला, आमच्या मागच्या साईडला तर ड्रेनेज वगैरे खूप फुटलेले आणि समोर पण प्लॉट रिकामा असल्यामुळे ना त्याच्यामध्ये खूप पाणी साचतं.
औषध फवारणी होते का तुमच्याकडे?
त्यामुळे हां, औषध फवारणीवाले पण आमच्याकडे येतात.
तुम्हाला माहिती देता का ते?
हो हो, माहिती देतात आम्हाला, आम्ही त्यांना व्यवस्थित सहकार्य करतो.
पण शेजारी पाणी साचतं, तिथं कोणीच काय.
हां, आणि ते अ, आमच्या समोरचा जो प्लॉट आहे जवळजवळ आता तीस बत्तीस वर्षापासून तो असाच रिकामा पडलेला आहे, त्यामुळे त्यामध्ये खूप खड्डे साचलेले आणि ख- पाऊस आल्यामुळे ते खड्डे पूर्ण भरतात आणि मग त्याच्यामध्ये डेंग्यूचे डास वगैरे तयार होऊन आम्हाला इथल्या सगळ्यांना खूप त्रास होतो. तरी
कर्मचारी वेळोवेळी त्यात औषध मारतात.
धूर फवारणीवाले येता का?
हां, कर्मचारी, हां, नगरपालिकेचे कर्मचारी येऊन त्याच्यात फवारणी वगैरे करतात.
धूर फवारणीवाले येता का?
हां, हो, येतात येतात हो.
येतात ना.
करा, बोला तुम्ही.
पण आमचं असं म्हणणं आहे की तो जो रिकामा प्लॉट पडलेला आहे ना, त्याच्यामध्ये येथील जो नगरसेवक आहे त्यांनी त्याची दखल घ्यावी आणि ते खड्डे पूर्णपणे बुजवून आम्हाला सहकार्य करावे.
धूर फवारणीवर ज्यांचा प्लॉट आहे त्यांना माहिती द्या त्यांना.
हां, ज्यांचा प्लॉट आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती गेलीच पाहिजे, त्यांनी आम्हाला सहकार्य केलेच पाहिजे.
आणि अ, गृहशोभा सोसायटीच्या समोर एक गार्डन आहे. गार्डनच्या कॉर्नरलाच एक अ, अ, म्हणजे घंटा गाडी आल्याशिवाय कचरा टाकणं हा गुन्हा आहे. तर आमच्या स- तिथे कॉर्नरला आहे ना, इकडनं तिकडनं भरपूर लोक गाड्यांवरती कचऱ्याच्या बॅगा भरून आणतात आणि जाता जाता तिथे ओतून देतात.
नागरिक नागरिक रस्त्यावरती
तर हे करायला नको आहे. ओपन स्पेस असल्यामुळे कुणीही येऊन कचरा टाकून जातं, त्यामुळे सुद्धा आम्हाला खूप त्रास होतो, डास तयार होतात. तर अ, त्याच्यावरती काहीतरी दखल घ्यायला पाहिजे. अ, तिथे काहीतरी कचरा कुंडी एक अ, ठेवायला पाहिजे काहीतरी आणि तिथे एक मेन म्हणजे बोर्ड लावायला पाहिजे. जर कुणी इथे कचरा टाकणार असेल तर त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करण्यात येईल. तर अ, हां, एवढं केलं पाहिजे.
पावसाळ्यामध्ये dengue, malaria, chikungunya, swine flu अशा मच्छरांपासून उद्भवणाऱ्या तत्सम आजारांपासून नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं बनलंय. त्याचप्रमाणे घाबरून न जाता आपल्या आरोग्य यंत्रणेतील कर्मचाऱ्यांना आपण वेळोवेळी सहकार्य करून डेंग्यू, मलेरिया अथवा मच्छरांपासून फैलावणाऱ्या आजारांना आळा घालून nashik डेंग्यूमुक्त करू. त्यासाठी आपण सर्वांनी स्वच्छ पाण्याचे साठे, हवाबंद झाकणे, फ्रीजचा ड्रीप पॅन, कूलर, फुलदाणी, चायनीज बांबू प्लांट, फुलझाडांच्या कुंड्यांतील पाण्याचा वेळोवेळी निचरा करणे, माठ, रांजण, सिमेंटच्या टाक्या रिकाम्या करून कोरड्या करून नंतरच पाणी भरावे. तसेच डासांचा उपद्रव टाळण्यासाठी परिसर स्वच्छ ठेवावा. मनपा आणि आरोग्य कर्मचारी घरी आल्यानंतर त्यांना सर्व पाणी साठे दाखवून सहकार्य करावं आणि ताप आल्यानंतर रुग्णाला ताबडतोब मनपा दवाखाने, शासकीय ग्रामीण रुग्णालयातील उपचार करून घ्यावेत. काही दोष आढळल्यास जंतूच्या प्रकारानुसार समूळ उपचार करून घ्यावेत आणि अशा प्रकारे काळजी घेतल्यास चिकनगुन्या, डेंग्यू आणि मलेरिया या आजारांवर निश्चित नियंत्रण करणं शक्य होईल. त्यामुळे काळजी घ्या आणि आरोग्य विभागाला सहकार्य करा. जागर जनस्थानसाठी अश्विनी पुरी, nashik.
उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी जागर जनस्थानमध्ये सुवर्ण संधी. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा, संगमनेर, दिंडोरी, चांदवड, धुळे या ठिकाणी प्रतिनिधी नेमणे आहेत. तरी इच्छुकांनी सत्याऐंशी नऊशे नव्याण्णव बावीस चारशे त्र्याण्णव या व्हॉट्सअप नंबरवर आपला अलीकडचा फोटो आणि माहिती पाठवावी. जागर जनस्थानसाठी nashik.
आपलं घर, ऑफिस, हॉटेल, रस्ते, कंपनी, उद्यानाचा परिसर आकर्षक आणि सुंदर बनवण्यासाठी लागणारे पेवर ब्लॉक्स मिळण्याचं एकमेव ठिकाण रेंजर्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड. nashikच्या कोटमगाव इथं paver blocks, compound wall, compound block, cement bench, P S C poles अतिशय योग्य दरात, दर्जेदार आणि अत्याधुनिक पद्धतीनं बनवलेले. आमचा पत्ता Rangers Infrastructure Private Limited, corporate office, दुसरा मजला, Ambika apartment, Mahyco circle, Sadhu Vaswani road, Holaram colony, Nashik four two two zero one zero.
कोटमगाव प्लांट पत्ता एकलहरा पॉवर स्टेशन जवळ, Kotamgaon, Nashik four two two one zero five. Yeola प्लांटचा पत्ता एकशे सत्तावीस ए टू, कलंत्री लॉन्सच्या शेजारी, बाभळगाव रोड, पाटोदा रोड, येवला, जिल्हा Nashik four two three four zero one. आमचा संपर्क क्रमांक nine two seven two zero nine zero two five one, nine two seven two zero nine zero two five two, nine two seven two zero nine zero two five three, nine eight five zero one nine two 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 four.
आपण त्याच्यात O P C fifty three cements वापरतो. त्याच्यानंतर झिंक असलेली G S T S wire आहे, जिची तीस वर्षाची गॅरंटी, अशी एस टी एस वायर वापरतो आणि ती पण टाटा किंवा नामांकित कंपनींची वापरतो. आणि आपण त्या क्वालिटीसाठी सगळ्या लॅब टेस्ट करून आपण ती क्वालिटी मार्केटमध्ये आणली, म्हणून आम्हाला त्या क्वालिटीवर विश्वास आहे. आमचे पोल चांगले आहेत, लोकांनी वापरून बघितले, त्याच्यानंतर त्याची स्ट्रेंथ चांगली आहे आणि जे सिव्हिल डिपार्टमेंट आहे एम एस सी डी सी एलचं, त्यांनी पण त्याला अप्रूव्ह केलं आहे. पेवर ब्लॉकची क्वालिटी चांगली आहे. त्याच्यानंतर त्याला आपण ten M M, twenty M M आणि pure wash sand, black wash sand वापरतो. त्याच्यामुळं क्रॅक हा प्रकार नाही आणि कलर पण चांगला आहे. सन अँड शाईन, टाटा अशा नामांकित कंपनींचा कलर वापरतो, म्हणून त्याची चर्चा मार्केटमध्ये चांगली आहे.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलंय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Dindori कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी योगेश बर्डे यांची बिनविरोध निवड झाली. उपसभापती कैलास मावळ यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागेवर निवडणूक घेण्यात आली. बाजार समितीच्या सभागृहात झालेल्या संचालकांच्या बैठकीत निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक निबंधक महेश भडांगे यांच्या उपस्थितीत निवडणूक प्रक्रिया पार पडली. उपसभापती पदासाठी योगेश बर्डे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बर्डेंची निवड बिनविरोध झाल्याची घोषणा केली.
आज दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती या ठिकाणी माझी सर्व संचालक मंडळाने त्या ठिकाणी बिनविरोध निवड केली. त्याबद्दल सर्वप्रथम सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळाचे प्रथमतः त्या ठिकाणी त्यांना सर्वांना धन्यवाद देतो आणि विशेष अभिनंदन आमचे कैलास मामा मवाळ जे त्या ठिकाणी उपसभापती म्हणून काम करत होते, त्यांनी अगदी त्या ठिकाणी मोकळ्या मनाने राजीनामा दिला आणि खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी उपसभापती पदावरती आज संधी दिली. निश्चित त्या ठिकाणी आमचे मार्केट कमिटीचे सभापती प्रशांत आप्पा कड यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी गंगाभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही सर्वजण एक कृषी उत्पन्न बाजार समितीची धुरा या ठिकाणी मागच्या वर्षी आमच्या हातात सर्व दिंडोरी तालुक्यातील जनतेने दिली आणि निश्चितपणानं त्या ठिकाणी एक संस्थेला चांगला नावलौकिक आणि आर्थिक समृद्धी त्या ठिकाणी देण्याचं आम्ही सगळ्या जणांनी त्या ठिकाणी ध्येय ठेवलेलं आहे. निश्चितपणानं पूर्ण nashik जिल्ह्यामध्ये दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती अव्वल स्थानी कशी नेता येईल यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्नशील असणार.
जागर जनस्थानसाठी योगेश निकम, दिंडोरी.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
शहरात मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या कुत्र्यांनी अनेकांना चावा घेतला असून अचानक रस्त्यावर येणाऱ्या कुत्र्यांमुळे अपघातांचं प्रमाण देखील वाढलं आहे. यावर महानगरपालिकेने त्वरित उपाययोजना करावी अशी नागरिकांची मागणी आहे.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashikच्या गंगापूर धरणातील जलसाठा खाली गेल्याने शहरावर जलसंकटाची चिन्हे दिसू लागली. त्वरित प्रशासनाकडून पोलीस बंदोबस्तात nashikच्याच कश्यपी धरणातून गंगापूर धरणात जलविसर्ग सुरू केला, परंतु स्थानिकांनी याला कडाडून विरोध केल्याचं पाहायला मिळतंय. संबंधित प्रश्न सोडवण्यासाठी लवकरच स्थानिक शेतकऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक होणार असून प्रश्न सुटला नाही तर स्थानिक नागरिकांकडून जल आंदोलनाचा इशारा दिला आहे.
उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी जागर जनस्थानमध्ये सुवर्ण संधी. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा, संगमनेर, दिंडोरी, चांदवड, धुळे या ठिकाणी प्रतिनिधी नेमणे आहेत. तरी इच्छुकांनी सत्याऐंशी नऊशे नव्याण्णव बावीस चारशे त्र्याण्णव या व्हॉट्सअप नंबरवर आपला अलीकडचा फोटो आणि माहिती पाठवावी. जागर जनस्थानसाठी nashik.
आपलं घर, ऑफिस, हॉटेल, रस्ते, कंपनी, उद्यानाचा परिसर आकर्षक आणि सुंदर बनवण्यासाठी लागणारे पेवर ब्लॉक्स मिळण्याचं एकमेव ठिकाण रेंजर्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड. nashikच्या कोटमगाव इथं paver blocks, compound wall, compound block, cement bench, P S C poles अतिशय योग्य दरात, दर्जेदार आणि अत्याधुनिक पद्धतीनं बनवलेले.
आमचा पत्ता Rangers Infrastructure Private Limited, corporate office, दुसरा मजला, Ambika apartment, Mahyco circle, Sadhu Vaswani road, Holaram colony, Nashik four two two zero one zero. Kotamgaon plant पत्ता एकलहरा पॉवर स्टेशन जवळ, Kotamgaon, Nashik four two two one zero five. Yeola प्लांटचा पत्ता एकशे सत्तावीस ए टू, कलंत्री लॉन्सच्या शेजारी, बाभळगाव रोड, पाटोदा रोड, येवला, जिल्हा Nashik four two three four zero one. आमचा संपर्क क्रमांक nine two seven two zero nine zero two five one, nine two seven two zero nine zero two five two, nine two seven two zero nine zero two five three, nine eight five zero one nine two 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 four.
आपण त्याच्यात O P C fifty three cements वापरतो. त्याच्यानंतर झिंक असलेली G S T S wire आहे, जिची तीस वर्षाची गॅरंटी, अशी एस टी एस वायर वापरतो आणि ती पण टाटा किंवा नामांकित कंपनींची वापरतो. आणि आपण त्या क्वालिटीसाठी सगळ्या लॅब टेस्ट करून आपण ती क्वालिटी मार्केटमध्ये आणली आहे, म्हणून आम्हाला त्या क्वालिटीवर विश्वास आहे. आमचे पोल चांगले आहेत, लोकांनी वापरून बघितले, त्याच्यानंतर त्याची स्ट्रेंथ चांगली आहे आणि जे सिव्हिल डिपार्टमेंट आहे एम एस सी डी सी एलचं, त्यांनी पण त्याला अप्रूव्ह केलं आहे. पेवर ब्लॉकची क्वालिटी चांगली आहे. त्याच्यानंतर त्याला आपण ten M M, twenty M M आणि pure wash sand, black wash sand वापरतो. त्याच्यामुळं क्रॅक हा प्रकार नाही आणि कलर पण चांगला आहे. सन अँड शाईन, टाटा अशा नामांकित कंपनींचा कलर वापरतो, म्हणून त्याची चर्चा मार्केटमध्ये चांगली आहे.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय? नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जागर जनस्थान यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.